नमस्कार मित्रांनो, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी आता सहावीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे झोपलेली राजकुमारी. ह्या पुस्तकाची किंमत आहे 40 रुपये. ह्या पुस्तकामध्ये खूप अशा छान छान घडलेल्या गोष्टी आहेत. चला तर मी तुम्हाला ह्या पुस्तक थोडक्यात माहिती सांगणार आहे. एक राजा राणी होते, त्यांना मूल बाळ नव्हते. तर त्या त्या राजा राणीने ईश्वर देवाला प्रार्थना मागितली. काही दिवसांना त्याला एक छानशी सुंदर मुलगी झाली आणि तिचे त्याला आनंद झाला. आनंद सर्वांसोबत वाटण्यासाठी त्यांना सर्व गावाला निमंत्रण दिले. सर्व गाव आले, परी, राजा, राणी सर्व आले आणि त्यांना एक दुष्ट परीला बोलवलं नाही म्हणून ते म्हणाले. दुष्ट परी आली आणि तिला श्राप दिला. ते म्हणू लागले, ए दुष्ट, तू मला का बोलवलं नाही? आता मी तुझ्या श्राप देते. ती त्यामुळे त्या राजकुमारीला 16 वर्ष झाल्यावर ती मरीन असा श्राप दिला. नंतर राजा राणी दुःखी झाले. ते खूप विचारात पडले. नंतर परी आली. ती म्हणाली, ए राजा, मी असा काही तिला श्राप असा काही तिला आशीर्वाद देऊ शकत नाही, पण माझ्याकडे एक शक्ती आहे. मी ती राजकुमारी 100 वर्षासाठी झोपीन. 100 वर्ष तिला पूर्ण झाल्यानंतर, 100 वर्ष तिला पूर्ण झाल्यानंतर एक राजकुमार येईन आणि तिला उठवीन. नंतर ते सर्व झाले आणि नंतर राजकुमारी 16 वर्षाची झाली आणि नंतर मग राजकुमारी 16 वर्षाची झाली आणि नंतर राजकुमारी एका मथारी एका फिरत फिरत एका जंगलामध्ये गेली आणि त्या जंगलामध्ये जाऊन तिने एका महिलामध्ये गेली. तिथे एक मथारी काहीतरी शिवू लागली. नंतर तिने ते बघितले. ती म्हणाली, आजी, मी हे करू शकते का? ती आजी म्हणाले, हा, तू हे करू शकते. नंतर ते नंतर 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 राजकुमारीला ती हातात सुई बुडली. नंतर राजकुमारी तिथे झोपली. नंतर राजाने आणि राणीने तिला खूप बघायचे शोधले. नंतर राजा आणि राणी आणि शिपाई तिथे गेले. नंतर मग नंतर मग नंतर नंतर मग ती राजकुमारी दिसली आणि मग त्या राजाने राणीले त्याला सर्वांनी राजकुमारीला तिच्या कक्षामध्ये नेऊन झोपवले. नंतर सर्व परी आणि ते आले. नंतर परी राजाने परीला आणि त्याला बोलवले. नंतर मग परीने त्याला हे दिले, नंतर राजकुमारीला खूप असं छानशी हे केले. नंतर सर्व झाल्यानंतर राजा आणि राणी त्याच्या खुर्चीवर जाऊन बसले. नंतर सर्व शिपाई आणि ते पण. नंतर राणी बाहेर, नंतर परी बाहेर निघाली आणि ते सर्व झोपले. 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर, 100 वर्ष पूर्ण नंतर झाल्यानंतर एक छानसा राजकुमार आला आणि त्या राणीला उठवायचा प्रयत्न, ते घोड्यावर बसून आला आणि नंतर ते नंतर राजकुमारी उठली आणि राजकुमार तिच्या कक्षामध्ये गेला. झोपलेली राजकुमारी इतकी छान वाटू लागली तिला, तिला बघितल्यावर प्रेम झाले. आणि नंतर ते दोघं कक्षामध्ये राजाने, राजकुमाराने तिला उठवले. नंतर सर्व राज्य उठले. नंतर राजाने आणि राणीने त्या दोघांना बघून आनंदाने त्याचे लग्न लावून दिले. नंतर दुष्ट परी आली. नंतर दुष्ट परी आली आणि म्हणाली, मी याला श्राप देतो. नंतर सर्व पर्याने आणि गावकऱ्याने त्याला आशीर्वाद दिला. नंतर राजकुमारी आणि राजकुमार, ते राजकुमाराने त्याच्या देशामध्ये राजकुमारीला नेलं. नंतर मग ते दोघं, नंतर राजकुमार तिच्या महालामध्ये त्यांना नेले आणि नंतर राजा आणि राणी खूप असे छान जिंदगी जगू लागले. नंतर त्या दोघांना एक एक हे झाले. चला तर मित्रांनो, आता मी ही गोष्ट संपत आलेली आहे. धन्यवाद.